इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवतीर्थ इथं गेल्या चाळीस वर्षांपासून या ठिकाणी साऊंड सिस्टीमद्वारे सकाळी सहा वाजता शिवरायांची गाणी लावली जात होती. पण शिवतीर्थ सुशोभीकरण केल्यापासून या ठिकाणी असणारे स्पीकर्स बंद आहेत. हे स्पीकर पूर्ववत चालू करावेत अशी मागणी सध्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमधून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा गेल्या चाळीस वर्षांपासून मध्यवर्ती ठिकाणी बसवण्यात आला आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून शिवभक्त रोज सकाळी सहा वाजता स्पीकर लावून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा आणि आरती लावली जात होती. बाहेरून येणाऱ्या नागरिकांना या गाण्याचा आवाज कानावर पडल्यानंतर आणि ऐकल्यानंतर प्रेरणा मिळत होती. महाराष्ट्र राज्यामध्ये एकमेव इचलकरंजी शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी शिवतीर्थाजवळ गाणी लावली जात होती. पण आता या ठिकाणी शिवरायांची गाणी लावली जात नाहीत. त्यामुळे शिवभक्त आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते नाराज झाले आहेत. पुन्हा शिवरायांची गाणी स्पीकरवर लावावीत अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शिवरायांची गाणी ऐकल्यानंतर नागरिकांना एक प्रेरणा मिळत होती. ती प्रेरणा बंद झाल्यामुळं पुन्हा ही प्रेरणा सुरू करावी, शिवरायांची गाणी सकाळी सहा वाजता रोज लावावीत असा सूर उमटू लागलाय. त्यामुळं महानगरपालिकेनं त्या ठिकाणी असलेले स्पीकर्स पुन्हा सुरू करावेत अशी मागणी होऊ लागली आहे. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांनी त्यांच्या फंडातून शिवतीर्थाला हे स्पीकर तीन वर्षांपूर्वी दिले आहेत. पण हे स्पीकर दिल्यापासून बंदच आहेत. त्याची दुरुस्ती करून हे स्पीकर पुन्हा सुरू करून त्यावर शिवरायांची गाणी आरती लावून इचलकरंजीची परंपरा सुरू ठेवावी अशी मागणी सध्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमधून होऊ लागली आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. इचलकरंजीमधील आपल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले ऐतिहासिक शिवतीर्थ गेले अनेक वर्षापासून ध्वनी स्पीक स्पीकर सुरू होते. सध्या सदरचे शिवतीर्थाचे नूतनीकरण झाल्यापासून सदरचे ध्वनी स्पीकर बंद आहेत. तरी स आमची शिवप्रेमी व सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रशासनाला नम्र विनंती आहे की सदरचे ध्वनी स्पीकर लवकर चालू व्हावे व तसाच भक्तिमय वातावरण या स्पीकरमुळे भक्तिमय वातावरण कायमस्वरूपी टिकून राहावे यासाठी लवकर प्रशासनाने ध्वनी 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 स्पीकर लवकर सुरू करावे ही नम्र विनंती. पहिला कसं भक्तिमय वातावरण होतं. आपल्या इचलकरंजी शहर मँचेस्टर मँचेस्टर सिटी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे बाहेरचे उद्योग व्यापाराचे कामगार वर्ग प्रवासी येत होते. त्यामुळे सकाळी पहाटेचं एक भक्तिमय वातावरण त- छत्रपती शिवरायांची आरती, पवाडे वगैरे, त्यामुळे भक्तिमय वातावरण होतं. हे बंद झाल्यापासून आता सध्या तरी अ, जरा आहे, मनाला जरा कुठं तर हे वाटतंय. त्यामुळे जरा लवकर सुरू व्हावं हीच आमची शिवप्रेमींची अ, मागणी आहे प्रशासनाकडे.